वसई तालुक्यातील वसई, नवघर आणि नालासोपारा ही तीनही प्रमुख बसस्थानके आज समस्यांचे माहेरघर ठरली आहेत. दिवसेंदिवस वाढणारी गर्दी, लांब पल्ल्याच्या गाड्यांची वर्दळ आणि दुसरीकडे प्रवाशांच्या सुरक्षेच्या बाबतीत एस टी महामंडळाचे अक्षम दुर्लक्ष. नवघर आणि नालासोपारा रेल्वे स्थानकाला लागून असलेली ही वर्दळीची ठिकाणं आणि वसई बसस्थानकातूनही दररोज हजारो प्रवासी प्रवास करतात. मात्र या हजारो प्रवाशांच्या सुरक्षेचं चित्र अतिशय भयावह आहे. नवघर बसस्थानकावर कायम अंधार असतो, विजेचे दिवे बंद असतात आणि गर्दुल्ले, मद्यपींच्या मैफली तिथे रोज भरतात. एस टी महामंडळ विजेची बचत करतंय का, असा बोचरा सवाल प्रवाशांकडून उपस्थित होतोय. हे चित्र फक्त नवघरपुरतं नाही, नालासोपारा आणि वसईगाव बस स्थानकातही अशीच परिस्थिती आहे. मद्यपी, धूम्रपान करणारे, अश्लील वर्तन करणारे आणि बिंदास फिरणारे गर्दुल्ले प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्रास ठेंगा दाखवणारा प्रकार इथे घडतोय. आणि त्याहून गंभीर गोष्ट म्हणजे तीनही ठिकाणी सुरक्षा रक्षकच नाहीत. तसेच अनधिकृत पार्किंगचा विळखा बसस्थानकांना पडतोय. खासगी वाहनांची गर्दी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि स्थानिकांची दुचाकी, चारचाकी वाहनं स्थानकातच उभी आहेत. परिणामी एस टी प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. नवघर बसस्थानक तर इतकं मोठं आहे की कोणत्या कोपऱ्यात काय चालतं हे पाहायलाही कोणी नाही आणि अनेक वेळा हे बसस्थानक पूर्णपणे अंधारातच असतात. दुर्घटना घडण्याची वाट बघायची का? एखाद्या अनर्थानंतरच प्रशासनाचे डोळे उघडणार का? आज गरज आहे ती तीनही बसस्थानकांमध्ये योग्य प्रमाणात सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्याची, विजेची व्यवस्था सुरळीत करण्याची आणि हे ठिकाण मद्यपी, गर्दुले यांच्यापासून पूर्णतः मुक्त करण्याची. प्रशासनाला हे कळायला आणखी किती वेळ लागणार हे मात्र प्रशासनच जाणे.